बहुजन आघाडीकडे ती उमेदवारी जाहीर झाली आहे आणि नंतर ते ट्विट चेंज करता आला, त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. नक्की काय आहे ते काय सांगणार आपण?
मगाशी संदेशजी तुम्हाला आपल्याला तेच बोलले का आपलं त्यांनी पत्र फ्लॅश केलेलं आहे का बाबा पाठिंबा दिलेला, आणि आम्ही पाठिंब्याबाबतच विनंती केली होती. त्याबाबत काय सांगायचं आहे? बाळासाहेबांना आम्ही विनंती केली होती की आम्हाला पाठिंबा द्या, आम्ही अपक्ष निवडणूक लढवतो आणि तसं त्यांनी क्लिअर केलेलं आहे.
सर, जिजाऊचं काम आज प्रत्येकापर्यंत पोहोचतंय आणि खूप सकारात्मक असा प्रतिसाद मिळतोय. अनेक जण भारावून जातात आणि आज अनेक पक्ष ही स्वतःहून तुमच्या पाठीशी उभे राहत आहेत. काय सांगाल एकंदरीत?
मी म-, म्हणतच असतो ना का बाबा एकवीस लाख मतदार आहेत, ज्याला ज्याला हृदय, ज्याला ज्याला जिजाऊ कळली तो प्रत्येक व्यक्ती आपल्याबरोबर असेल. कारण जिजाऊने गेल्या पंधरा वर्षामध्ये जात पात धर्म न पाहता या विभागासाठी, कोकणच्या पाचही जिल्ह्यासाठी शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, युवा आणि शेती या पाच विषयावरती काम केलेले आहे आणि त्या शाश्वत काम केलेले, नुसतं बोलण्यासाठी, निवडणुकापुरती बोलण्यासाठी नाही. ज्या ज्या गावात आपण जातोय त्या त्या गावामध्ये रुग्ण भेटतात का त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे, कोणाची किडनी ट्रान्सफर झाले, कोणाचे ताईची डिलिव्हरी झालेली, सिजर झालेले. ज्या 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 गावात जातो तिथले विद्यार्थी भेटतात, कोणी पोलीसमध्ये लागलेले, कोणी, अ, कोर्टामध्ये लागलेले, कोणी मुंबई महानगरपालिका लागले मध्ये लागलेले, शेतकरी भेटतात ज्यांना आंब्याची झाडं दिलेली, आज आंबे बांधलेले आहेत. अ, महिला सक्षमीकरण, कालच्या मुरबाडच्या मेळाव्यामध्ये आपण ऐकलं असेल का अगदी विधवा ताई होती का तिला उदरनिर्वाहाचा प्रश्न होता, तर तिला शिवण, शिवणकामाची मशीन दिली, मशीन देऊन तिला क्लासेस देऊन आज ती स्वतःचा उदरनिर्वाह करतं. अनेक बांधव भेटले की ज्यांना जिजाऊमार्फत मदत झालेली होती. असे हजारोच्या संख्येने जवळजवळ पाच लाख लाभार्थी आपल्या या मतदारसंघामध्ये आहेत आणि हे सर्व लाभार्थी असल्याने सकारात्मक सर्वकडे चर्चा होते. सर्वच राजकीय पक्षाचे ज्यांच्या ज्या ज्या पक्षाचे विचार चांगले आहेत ते ते पक्ष नक्कीच जिजाऊ बरोबर आहेत, एवढा हा मला ठाम विश्वास आहे. मी प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचे खरोखरच आभार मानतो का त्यांनी पहिला हात मला मदतीचा दिलेला आहे. हा माझ्या आयुष्यात मी कधीही विसरणार नाही का त्यांनी पहिला हात देतो, हा सर्वात महत्त्वाचा असतो.
एक एक minute Sir, अ, कल तक ऐसी चर्चा थी कि अ, वंचित बहुजन आघाड़ी.
Sir, repeat Hindi Hindi.